स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
चिपरी इथं एका बावीस वर्षीय युवकाचा निर्घृण खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना आज बुधवारी सहा ऑगस्ट रोजी सकाळी साडेनऊच्या सुमाराला घडली असून संदेश लक्ष्मण शेळके राहणार चिपरी असं हत्या झालेल्या युवकाचं नाव आहे. भर दिवसा घडलेल्या या घटनेमुळं चिपरी गावासह परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. संदेश हा आपल्या बहिणीला चिपरी फाट्यावर सोडून परतत असताना अज्ञात हल्लेखोरांनी त्याचा पाठलाग सुरू केला. जीव वाचवण्यासाठी तो पळत असताना एका ऑइल मिलच्या गेटसमोर त्याला गाठून धारदार शस्त्रांनी सपासप वार करण्यात आले. या हल्ल्यात संदेशचा जागीच मृत्यू झाला. हल्लेखोरांनी संदेशच्या मानेवर वार करून निर्घृणपणे ही हत्या केल्यामुळं गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. पोलिसांनी परिसरातले सीसीटीव्ही फुटेज तपासायला सुरुवात केली असून प्रत्यक्षदर्शींचीही चौकशी सुरू आहे. हा खून नेमका कोणत्या कारणातून झाला हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलीस वैयक्तिक वाद, पूर्ववैमनस्य किंवा इतर कोणत्याही शक्यतेच्या दिशेनं तपास करतायत. दरम्यान अजून कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. या घटनेमुळे चिपरी आणि परिसरात तणावाचं वातावरण असून पोलिसांनी आरोपींचा शोध सुरू केला आहे.